vishalgad आसह राज्यातील गडकिल्ले अतिक्रमण मुक्त करा या मागणीसाठी धुळ्यात सकल हिंदू समाजाचा निषेध मोर्चा. मंजुरी मिळालेल्या दिल्ली mumbai इंडस्ट्रीयल कॉरिडॉर प्रकल्पासाठी भूमी अधिग्रहण करा या मागणीसाठी समितीचं धुळ्यात धरणे आंदोलन. एकमेव सेंट्रल बँकेच्या मनमानी कारभारामुळे दहिवेल परिसरातील नागरिकांचे प्रचंड हाल, SBI सारख्या राष्ट्रीयकृत बँकांची गरज. आणि dhule एज्युकेशन सोसायटीच्या 108व्या वर्धापन दिनानिमित्त महापराक्रमी राजे दालन उद्घाटन सोहळा संपन्न. vishalgad आसह राज्यातील गडकिल्ले अतिक्रमण मुक्त करा या मागणीसाठी धुळ्यात सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. स्वस्तिक टॉकीज जवळील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सकल हिंदू समाजाने मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्रातील स्वराज्याला एक वेगळी संस्कृती आणि परंपरा आहे, ज्यामध्ये गडकोट किल्ल्यांचं एक वेगळं महत्त्व आहे. सर्वसामान्य लोकांच्या मनात गडकोट किल्ल्यांविषयी आस्था आहे, श्रद्धा आहे. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये शासनाकडून होत असलेल्या निष्काळजीपणा आणि दुर्लक्षामुळे गडकोट किल्ल्यांचं अतोनात नुकसान होत आहे. तेथील सामाजिक, सांस्कृतिक, इतिहासकालीन वैभव उद्ध्वस्त होण्याचा प्रयत्न केला जातोय. गडकोट किल्ल्यांवर अनधिकृत अतिक्रमणांचा देखील बिकट प्रश्न उभा राहिला आहे. स्वराज्याच्या मावळ्यांचा रक्तरंजित इतिहास पुसून तो बाटवण्याचा प्रयत्न समाजकंटकाकडून केला जातोय. त्यामुळे राज्यातील हिंदू समाज व्यथित झालाय. वेळोवेळी शासनाच्या व पुरातत्व विभागाच्या लक्षात आणून देऊन देखील जाणीवपूर्वक या समस्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये vishalgad आवरील अनधिकृत अतिक्रमणाचा विषय सर्वदूर चर्चेत आहे. vishalgad आवरील इतिहास आणि संस्कृतीला बाधित करणारे अतिक्रमणातून vishalgad आच्या मुक्ततेसाठी सर्व हिंदू समाजात ऊर्जा जोर धरत आहे. शासनाने महाराष्ट्र राज्यातील vishalgad आसह सर्व गडकोट किल्ल्यांवरील इतिहासाला बाधित करणारे, संस्कृतीचे विद्रुपीकरण करणारे व कायदा आणि सुव्यवस्थेला धोका पोचवतील असे सर्व अतिक्रमणे काढून टाकावीत. तसेच काही सामाजिक व राजकीय व्यक्तींकडून जाणीवपूर्वक सनातन धर्माची हानी होत आहे, हिंदूंची बदनामी होईल, हिंदू समाजाला चीड येईल असं वक्तव्य केलं जात आहे. congress पक्षाचे खासदार राहुल गांधी वारंवार आपल्या बालिशपणाचं प्रदर्शन देशभरात करीत असतात. नुकतंच संसदेत हिंदू हिंसक असतात असं वक्तव्य करून त्यांनी हिंदू समाजाला अपमानित केलं आहे.
वारंवार हिंदू समाजाला डिवचण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय, जेणेकरून सहिष्णू हिंदू समाजाचा बांध फुटून देशात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कुटील षडयंत्र congress पक्ष, राहुल गांधी आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून केलं जात आहे. त्यामुळे अशा प्रवृत्तीच्या व्यक्ती आणि पक्षांविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे. विश्व हिंदू परिषद dhule महानगर, vishalgad मुक्ती संग्राम समिती dhule, हिंदू जनजागरण मंच, shivsena_shinde गट, shivsena_ubatha गट, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी congress पार्टी, ajit_pawar गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, हिंदू राष्ट्र सेना, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान dhule, चंद्रशेखर आझाद नगर शिवजयंती उत्सव समिती, किल्ले लळिंग संवर्धन समिती, भारतीय अपराध नियंत्रण परिषद या पक्ष व संघटनांनी व माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांनी मोर्चाला पाठिंबा दिला असून मोर्चात राजेश पाटील, भाऊ महाराज रुद्र, उमेश चौधरी, मयुरेश जगताप, विनोद सोमानी, गोपाल पाटील, दिनेश दीक्षित, निलेश दीक्षित, अनुप अग्रवाल, गजेंद्र अंपळकर, चंद्रकांत सोनार, हिलाल माळी, कैलास चौधरी, महेश मिस्त्री, डॉक्टर सुशील महाजन, डॉक्टर योगेश पाटील, मनोज मोरे, संजय वाल्हे, संदीप पाटोळे, कैलास मराठे, सचिन बडगुजर, प्रभादेवी परदेशी, रोहित विभांडिक, शांताराम नेरकर, जरंग बर्वे, गुलाब माळी, अन्मा खेमनार, पियुष शिंदे, जयेश माळी, गोपी देवकाते, भावेश काळे, रोहित माळी, ॲडव्होकेट प्रेम सोनार, प्रकाश माधवानी, तुषार सातपुते, वैभव चौधरी, विकास गोमसाळे, नितीन माळी, निलेश दलाल, मनोज घोडके, शरद जाधव, मूर सूर्यवंशी, प्रथमेश बोडके, विक्की परदेशी, रोहित चौधरी, योगेश भोकरे, किशोर अग्रवाल, मनोज शिंदे, गोपाल ठाकरे, विक्की परदेशी, मोहन टकले, मयूर सूर्यवंशी, सचिन चिंगरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
हिंदू समाजाच्या वतीने हिंदूला मानणारे सर्व पक्ष एकत्र येऊन vishalgad वर जे अनधिकृतपणे मस्जिदीचं बांधकाम झालं त्याच्या विरोधात निषेध म्हणून त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि ते ताबडतोब तोडावं असं प्रशासनाला आज या ठिकाणी सर्व हिंदू पक्षांच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे dhule शहरात जे अनधिकृत दर्गेंचं काम चालू आहे, MIDCच्या मागं असेल, लळिंगच्या खाली असेल, तलावाच्या तिथं असेल, 510 सर्वे नंबरमध्ये एक मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. तिथं एकही मुस्लिम वस्ती नाही, परंतु शासकीय जागा कब्जा करणे आणि नंतर तिथं वस्ती निर्माण करणे हे सर्व याला म्हणतात लँड जिहाद, असं प्रकरण त्यांचं चालू आहे. जर प्रशासनाने वेळेस दखल घेतली नाही तर वक्फ बोर्डच्या ज्याही जागा आहे अनधिकृत, कारण की वक्फ बोर्डच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी त्यांचे आजोबा पंजोबा हे शेती करायचे म्हणून त्यांना कदाचित त्या जागा भेटल्या असतील, तर त्या ठिकाणी आम्ही आमचे हिंदूंचे मंदिरं बांधू आणि याला पूर्णत्व जबाबदार हे शासन राहील एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भूसंपादनाचं काम लवकरात लवकर करून मंजुरी मिळालेल्या दिल्ली mumbai इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्पासाठी भूमी अधिग्रहण करा या मागणीसाठी DMIC समितीचे प्रमुख रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वात धुळ्यातील क्युमाइन क्लबजवळ मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी पाठिंबा दर्शविला. दिल्ली mumbai इंडस्ट्रियल कॉरिडॉरमुळे धुळ्याचा चेहरा मोहरा बदलणार आहे. सुमारे 1 लाख नोकऱ्या या प्रकल्पाच्या माध्यमातून निर्माण होतील. dhule शहर व जिल्ह्याचा समावेश दिल्ली mumbai इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प अंतर्गत करण्यात आला आहे. या प्रकल्पाला 10 वर्षांपासून प्रारंभिक मंजुरी मिळाली आहे. या प्रकल्पाला जपान सरकारची मदत होणार असून असंख्य देश या ठिकाणी गुंतवणूक करण्याची शक्यता आहे. या प्रकल्पामुळे dhule शहराचा चेहरा मोहरा बदलेल. शहराचा मोठ्या प्रमाणात विकास होऊन रोजगार निर्मिती या ठिकाणी होणार आहे. dhule शहरालगत 10 गावांच्या हद्दीतील 6000 हेक्टर म्हणजे 15,000 एकर जमिनीवर हा प्रकल्प साकारला जाणार आहे. या प्रकल्पांमध्ये छोटे मोठे मध्यम स्वरूपाचे 300 ते 350 उद्योगधंदे, कारखाने उभे राहतील. या माध्यमातून 50,000 ते 1 लाखापर्यंतच्या रोजगाराच्या संधी, नोकऱ्या उपलब्ध होतील. या उद्योगांच्या शेजारी नवीन स्मार्ट सिटी उभारली जाणार आहे. या स्मार्ट सिटीमध्ये इंटरनॅशनल स्कूल, गार्डन, दवाखाने, अद्ययावत पोलीस स्टेशन, भूमिगत गटारी, भूमिगत वीज, 24 तास पाण्याची व्यवस्था, मनोरंजनाची माध्यमे, रहिवासी तथा व्यापारी संकुले, वायफाय, CCTV, 60 metre रुंदीचे रस्ते आदी सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत. या सर्व प्रकल्पामुळे dhule शहराच्या व जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. या प्रकल्पाच्या जमीन अधिग्रहणाला राज्य उच्चाधिकार समितीनं मंजुरी दिली आहे. त्याचप्रमाणे पाणी आरक्षणासाठी शासनानं आदेश काढला आहे. या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासनाने दिनांक 3 फेब्रुवारी 2022 रोजी महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 अन्वये प्रकरण 6 व कलम 2 खंड 2 ग लागू करण्यासाठी म्हणजे भूसंपादन करण्यासाठी जिल्ह्यातील प्रादेशिक अधिकारी dhule यांच्याकडून प्रस्ताव मागविण्यात आला होता. त्यानुसार महाराष्ट्र शासनाकडे 21 ऑक्टोबर 2022 रोजी प्रादेशिक अधिकारी dhule यांनी जमीन अधिग्रहण करण्याचा प्रस्ताव महाव्यवस्थापक mumbai यांच्याकडे सादर केला आहे. परंतु जमीन अधिग्रहणाचं नोटिफिकेशन निघालेलं नाही. हा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित आहे. तरी महाराष्ट्र शासनाने जमीन अधिग्रहणाची त्वरित नोटिफिकेशन काढून इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्पाला चालना देऊन प्रकल्प लवकरात लवकर सुरू करावा, भूसंपादन करून जिल्ह्यातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी dhule कॉरिडॉर प्रकल्प विकास समितीमार्फत करण्यात येत आहे.
या प्रकल्पाला लवकर मंजुरी देऊन नोटिफिकेशन न काढल्यास समितीमार्फत तसेच जिल्ह्यातील युवकांमार्फत जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. या धरणे आंदोलनात रणजित राजे भोसले, राष्ट्रवादी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष वाल्मिक मराठे, संतोष सूर्यवंशी, राजेंद्र खैरनार, नरेंद्र अहिरे, PC Patil, Raju Rustam, Dada Kor, Rais Kazi, Vijay Patil, Prabhakar Pawar, Hussain Bhaiya Sadiwale, Raju Domale, Siddhant Bagul, Deepak Deore, Deepak Desale, Chintan Thakur, Harshal Pardeshi, Sandeep Pakale यांच्यासह कॉरिडॉर समितीचे सदस्य सहभागी झाले होते.
dhule कॉरिडॉर विकास समिती गेल्या 7 ते 8 वर्षापासून दिल्ली mumbai इंडस्ट्रियल कॉरिडॉर जो dhule जिल्ह्यामध्ये मंजूर आहे त्यासाठी प्रयत्नशील आहे. 7-8 वर्षापासून आम्ही धरणे आंदोलन, बैठका, मंत्रालय स्तरीवर या ठिकाणी बैठका घेतलेल्या आहे. या ठिकाणी मागच्या वर्षी जिल्हा प्रादेशिक अधिकारी यांनी भूसंपादनाचा सुद्धा प्रस्ताव या ठिकाणी राज्य सरकारकडे दाखल केलेला आहे. उच्चाधिकार समिती महाराष्ट्र सरकार यांनी मंजुरी दिलेली आहे. पण संपादन लवकरात लवकर व्हावं, त्यांनी प्रकल्पाला चालना मिळावी, लवकरात लवकर dhule जिल्ह्यातील तरुणांना रोजगार मिळावा या संदर्भामध्ये आज समितीच्या वतीने या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलनाला आम्ही बसलो आहे. आमची मागणी आहे की या प्रकल्पाला लवकरात लवकर चालना द्यावी, भूसंपादन करावं आणि रोजगार जे आहे स्थानिक तरुणांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशा पद्धतीच्या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी धरण्याला बसलो आहे. या धरणाला पवार पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आले, सकल मराठा समाजाचे संपूर्ण स्वयंसेवक आणि पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि मला अपेक्षा आहे की ज्या सामाजिक संघटना आहेत, विविध राजकीय पक्ष या आंदोलनाला पाठिंबा देतील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दहिवेल हे गाव सुरत नागपूर महामार्गावर वसलेलं असून जवळपास त्याच्या आजूबाजूला 50 खेडीही जोडली गेली आहेत. गावाची लोकसंख्या जवळपास 10 ते 15 हजार असून आजूबाजूच्या खेड्यांचे सुद्धा दैनंदिन व्यवहार या दहिवेल परिसरात होत असतात. पिंपळनेरनंतर dhule जिल्ह्यातील सगळ्यात मोठा कांदा व्यापार येथे चालतो. परंतु दहिवेल या गावात सेंट्रल बँक ऑफ india ही एकच नॅशनलाइज बँक आहे. अतिशय छोट्या जागेमध्ये असलेली ही बँक आणि बँकेचे कर्मचारी यांच्यामुळे जनता त्रस्त आहे. बँकेच्या कर्मचाऱ्यांना कुठलंही बंधन नाही, वाटेल तेव्हा येतात आणि वाटेल तेव्हा निघून जातात. अनेक योजना या नॅशनलाइज बँकेशी निगडीत असल्यामुळे बँकेत प्रचंड गर्दी होत असते. महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचे तर खूपच हाल होतात. अशातच पीक कर्ज असेल, पीक विमा असेल किंवा ladki_bahin योजनेच्या कागदपत्रांसाठी पासबुक असेल, अशा अनेक गोष्टींसाठी बँकेत जावं लागतं. बँकेचे कर्मचारी हे मात्र आपल्या मनमानी पद्धतीनं काम करतात. ग्राहकांशी व्यवहार आणि सेवा देण्यास टाळाटाळ करतात. म्हणून जर बँकेचा कारभार सुधारला नाही, कर्मचाऱ्यांनी वेळेवर येऊन चांगली सेवा दिली नाही तर नागरिक मोठे आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत. तसेच गाव व परिसर मोठा असल्यामुळे स्टेट बँक ऑफ india किंवा युनियन बँक ऑफ india यासारख्या नॅशनलाइज बँकेच्या शाखा असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आमदार मंजुळा गावित व खासदार गोवाल पाडवी यांनी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी Maharashtra channel.
Dhule education society अष्टोत्तरशत अर्थात 108व्या वर्षात संस्था अग्रेसर होत आहे. संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रधर्म रक्षणासाठी महान कार्य करणारे प्रेरणादायी इतिहास असणारे महापराक्रमी राजेदालन उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. तसेच नामकरण समारंभही यावेळी संपन्न झाला. जोरा सिटी हायस्कूल प्रांगण, स्वर्गीय रतिबाई मगनलाल जैन सभामंडप येथे हा कार्यक्रम घेण्यात आला. श्रीमती मिश्रीबाई ओंकारमल अग्रवाल आदर्श प्राथमिक विद्यामंदिर, ओंकारमल सुवालाल अग्रवाल विकास प्राथमिक विद्यामंदिर या नामकरण फलकांचं अनावरण सामाजिक समरसता मंच महाराष्ट्र निमंत्रक डॉक्टर रमेश माधवराव पांडव, छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते करण्यात आलं. ओम श्री ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची यासाठी प्रमुख देणगी मिळाली. अखिल भारतीय महानुभाव परिषद कार्याध्यक्ष आचार्य महंत श्री साळकर बाबाजी यांच्या हस्ते आशीर्वचन कार्यक्रम झाला. याप्रसंगी उद्घाटक तथा वक्ता डॉक्टर रमेश पांडव यांचं भारताचे परकीय आक्रमकांशी 1000 वर्षाचे जागतिक विक्रमी यशस्वी युद्ध या विषयावर व्याख्यान संपन्न झालं. यावेळी संतोष अग्रवाल, रवींद्र बेलपाठक, मानद सचिव, अध्यक्ष व विश्वस्त मंडळ, dhule एज्युकेशन सोसायटी dhule यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, सभासद यांची मोठी उपस्थिती होती.
इमारत बांधकामासाठी, फर्निचरसाठी, कुठल्याच गोष्टीसाठी फक्त पगार सोडून कुठलाही पैसा देत नाही. आता तर हल्ली तेही बंद आहे. परंतु ज्यांनी या संस्थेसाठी दानशूरपणाची कमाल मर्यादा दाखवत आपल्या संस्थेला मदत केली ते ओम श्री इंडस्ट्रीजचे माननीय सुभाषजी भगिनींनो, वर्धापन दिन तसा अर्थाने 3 जुलै रोजी असतो, पण काल आपल्या प्रमुख वक्त्यांना वेळ नव्हता म्हणून त्यांनी आपण एक दिवस कार्यक्रम थोडा उशिराने घेत आहोत. आपल्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की आज आपण ओमश्री इंडस्ट्रीकडनं जी उदार देणगी मिळाली 51 लाखाची, त्याच्यासाठी 2 प्राथमिक शाळांना नामकरण करत आहोत, तोही कार्यक्रम आज होणार आहे. आणि विद्यार्थ्यांवरती संस्कार व्हावे अशी सतत आपली धडपड असते, त्यातच जे अनेक महापुरुष पराक्रमी राजे होऊन गेले भारतात, दुर्भाग्याने इतिहास तो शिकवतच नाही, मुलांनाही फार फार तर जर पराक्रमी राजांचं विचारलं असतं, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महाराणा प्रताप, फार फार तर पृथ्वीराज चव्हाण याच्या पलीकडे काही माहितीच नसते. आणि त्यामुळे या सगळ्या थोर सम्राटांचा, वीर पुरुषांचा परिचय व्हावा हा हेतू ठरवून आपण या सगळ्या वीर पुरुषांची चित्र आणि त्यांचं थोडक्यात चरित्र असं एक दालन केलेलं आहे, ज्याला महापराक्रमी राजे असं नाव दिलं दालनाचं. त्या दालनाचं उद्घाटन आज माननीय रमेशजी पांडव यांच्या हस्ते होणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.